जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अलक निरंजन, अलक निरंजन, जय गुरुदत्त जय गिरनारी. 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 जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आवा चालली पंढरपुरा, अहो आवा चालली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. आवा चालली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. परिशेग सुनबाई, परिशेग सुनबाई, नको वेचू दूध दही. मज हातीचे कलवडू, मज वाचुनी नको फोडू. ऐके सादर गोष्टी बाळे, करी जतन फुटके पाळे. भिक्षुक आल्या घरा, सांग गेली पंढरपुरा. बक्षी मपित आहारू, नको फारसी वरू सारू. उखळ मुसळ जाते, माझे मन गुंतले तेथे. वळवट शिरींचे लिंपन, नको फोडू मज वाचून. उखळ मुसळ जाते, माझे मन गुंतले तेथे. सून म्हणे बहुत निके, सून म्हणे बहुत निके, तुम्ही यात्रेशी जावे सुखे. सासूबाई सोयीत जोडा, सर्व मागील आशा सोडा. सूनमुखीचे वचन कानी, ऐकोनी सासू युवांची मनी. अहो सवतीचे चाळे खोटे, म्या जावेशे हिला वाटे. आता कासाय यात्रे जाऊ आणि काय जाऊनी तेथे पाहू. अहो मुले लेकरे घरदार, माझे येथेची पंढरपूर. तुका म्हणे ऐसे जन, गोविले माये करुण. प्रस्तुत प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु संतश्रेष्ठ विश्वरत्न वैराग्याची शिरोमणी, ज्यांनी एक प्रकारचा हा पाचवा वेद निर्माण केला आहे, त्यांचा अभंग आवाज चालली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. तर पूर्वीपासून पंढरपूरची यात्रा भरायची. मग मोठी एकादश, आषाढी एकादशीला शेतीची कामं उरकून शेतकरी वर्ग महाराष्ट्रातून गावोगावी पंढरपूरच्या यात्रेला बैल आता कार वगैरे निघाल्यात, रेल्वे गाड्या, विमानं नाही का. आता सुविधा आहेत, पूर्वी सुविधा नव्हत्या. बैलगाडीतनी लोक प्रवास करायची महिना महिना. मग ही म्हातारी बी निघती गावातली एका. आवाज चालली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. मग ही वेशीपर्यंत जाती. आता बैलगाडीत जायचं बसून पंढरपूरला, तिच्या डोक्यात विचार येतो. बघा माणसं कसे विचार कसे येतात बघा, बुद्धी कशी आहे. अरे म्हातारीला वाटतो, बाय मी तर चालले पंढरपूरला, कोणाव हा प्रपंच कोणाव विसंबवून, हे घरदार या सुनावर, या सुनाने मग काय केलं म्हणजे मग मग हिला समजून सांगायच्यासाठी काय करायला पाहिजे काय नाही. मग परत येते, आवाज चाललेली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. मग सुनाला उपदेश करती, हे सुनबाई आवाज चाललेली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा, परिशे ग सुनबाई नको वेचू दूध दही. अगं दह्या दुधाची नासडी करू नको, विकू नको कोणाला, दह्या दुधाची नासडी करू नको. माझ्या हत्तीचे कलवडू मज वाचून नको पडू. पूर्वी काय असायचं, आता गॅस निघाल्यात. पूर्वी पावसाळा लागणार, एखाद्या झाली की पाऊस सुरुवात होती पावसाला, पावसाचे दिवस. तर मग ते कलवडू लाकडां गवऱ्यांचा कलवडू असा असा तिरका की पाणी वरच्या वरचं भेज, म्हणजे आतमध्ये कोरडं लाकडं गवऱ्या कोरड्या राहाव्यात म्हणून तो कलवडू तयार करतात. घरात नाही, बाहेर पुढं परड्या म्हणजे अंगणात. हा मज हातीचे कलवडू मज वाचून नको फोडू. ते लाकडं गौरे सुद्धा जास्त जाळू नको. बघा किती बारीक लक्ष. ऐके सादर गोष्टी बाळे, करी जतन फुटके पाळे. तू पाण्याला जाशील हे माझी पितळेचे तांब्याचे हांडे घेऊन, ते नीट हाताळ पाडू नको.
आणि घरात हा माझा गरिबी संसार आहे हा सगळा. नीट हाताळ सगळं, नुकसान काय करू नको. वळवट शिरींचे लिंपन नको फोडू मज वाचून. मग उन्हाळ्यात तयार केलेलं शेवया, मसाले, लोणचं हे पदार्थ बनवलेली ह्या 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 मसाल्याच्या बरण्या उघडू नको तू. हे डेऱ्यात भरून ठेवलेले हे वर्षभर पुरण्यासाठी पापड, लोणचं, शेवया, अमकं तमकं काय असेल ते खाण्याचं, हे फोडू नको. मी आहे येस तोपर्यंत उधळपट्टी करू नको. आणि भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा. जर आपल्या दारात कोणी पाहुणा आला, कोणी येऊ, पाहुणा येऊ, भिक्षुक येऊ, त्याला वाढू नको. का? त्याला सांग सासू पंढरपूरला गेली म्हणजे आपली बचत होईल. सासू गेली पंढरपूरला गेली म्हणून सांग, भिक्षुक आल्या घरा सांग गेली पंढरपुरा. कोण गेली? सासू गेली, असं भिक्षुकांना सांग. आणि भक्षी मपीचा आरू नको फारशी वरू सारू. आणि खाण्यावर कंट्रोल ठेव, नाही तर सासू गेली पंढरपूरला, इकडं मागं उधळपट्टी करशील. जरा जिभेला आवर, जिभेला ताब्यात घाल. खा पण किती मोजकं खा, जास्त खाऊ नको, उधळपट्टी करू नको. उस उखळ मुसळ जाते माझे मन गुंतले तेथे. ह्या उखळ मुसळ हे सगळे घरदारावर माझं लक्ष लागले. सुन म्हणे बहुत निके. सून काय म्हणते बघा, सून म्हणते अहो सासूबाई मी सगळं बघते माग, तुम्ही बिंदास जा पंढरपूरला. सून म्हणे बहुत निके, तुम्ही यात्रेशी जावे सुखे, सुखाने जा यात्रेला पंढरपूरला. सोनमुखीचे वचन कानी ऐकून सासू बियांची म्हणे तुम्ही यात्रेशी जावे सासूबाई सोयीचं जोडा, सर्व मागील आशा सोडा, सगळे आशा सोडा, काही आशा धरू नका. मी बरोबर घर चालवते सगळं, फक्त पाहते मी सगळं काय करायचे. तुम्ही तुमचं हित हित साधा, तुमचं हित कशात आहे? आता तुमचं वय झाले हरिनाम घेण्यात, काय तुका म्हणे एका हरिविना नाही सका. कोणी तुमचं वय झाले तुमचं काय या भक्ती मार्गात उतरला, चांगलं झालंय, तुम्ही जा पंढरपूरला सासूबाई. हिला वाटतं सवतीचे चाळे खोटे, म्या जावेशी हिला वाटे. अहो सवतीला बी वाटतं की <clears throat> नाही का, ही सवत माझ्याबरोबर नको एका घरात. मग तिला वाटतं हिला दुसरं नवऱ्याने घर करून द्यावं. तसंही सवतीसारखं बोलायला लागली मला असून असून की सवतीचे चाळे खोटे म्या जावेशी हिला वाटे, मी पंढरपूरला जावं असं हिला वाटायला लागले. मग ती अजूनच बिथारली मनातून. आता काय असं यात्रे जाऊ, काय जाऊ नये तेथे पाहू. अहो मुले लेकरे घरदार माझे येथेची पंढरपूर. ही माझी हे नातवंड, ही माझी मुलं, ही सून, हे मुलं, हे सगळं मुले लेकरे घरदार माझे येथेची पंढरपूर. तुका म्हणे ऐसे जन गोवी येले माये करून. आता कसं यात्रे जाऊ, काय जाऊ नी तेथे पाहू, काय बघू तिथं, ते मंदिर बघू देवाचं, ती यात्रा बघू. एवढं सोन्यासारखं माझं घर सोडून मला जायचे म्हणजे बघा, ही प्रपंचाची बिडी पडली ही तुमच्या आमच्या पायात. ह्या ही ही बेडी सोडवा, ही प्रपंचाची बेडी तीन वाजता आता सोडाय सोडायला पाहिजे, ह्या मार्गात यायला पाहिजे. आता मला सांगा लोको, आज ना उद्या दहा वीस वर्षांनी ही काय अंबरपाटा घेऊन आली का ही म्हातारी? जाणार ना जग सोडून? हिला मृत्यू अटळ आहे का नाही? जन्म आहे तसा मृत्यू बी आहे. मग मग ते सु सुनाच्या ताब्यात जाईल का नाही सगळं? मग तू जिवंत आहे तोपर्यंत, जिवंत आहे तोपर्यंत भक्तिमार्गाला लाग. आणि मग पार थकल्यावर, हातरुणाला खेळल्यावर, हे देवा मला वाचव. आता काय वाचव, आता काय वाचव? जन्मा आली या गेली या परी भक्ती नाही केली, जन्मा आली या गेली या परी हिने भक्ती नाही केली, माझे माझे म्हणून या गुंतागुंत मेली. येथे काही नाही लव गुरुच्या पायी, चल बये टाके रुका नको करू बोल, आणि गुरुविन मार्ग नाही काही काय करीशी ते पोल. जेवणी खाऊनी नेसुनी लेऊनी म्हणते आम्ही बऱ्या, आणि साधू संत घरा आल्या होती पाठ मोऱ्या. ह्या झाल्या कलियुगातल्या स्त्रिया. आता कलियुगातले पुरुष कसे आहेत बघा. वाचवणी पडवणी शाने झाले, अहो वाचवणी पडवणी शाने झाले म्हणते आम्ही संत, आणि परनारी देखोनी त्यांचे चंचल झाले चित्त. टिळा टोपी घालून माळा, टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही संत, आणि परनारी देखोनी त्यांचे चंचल झाले चित्त. टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू, आणि दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू.
कलियुगी घरोघरी संत झाले फार, अहो विधभर पोटासाठी हिंडती दारोदार, विधभर पोटासाठी हिंडती दारोदार. संत म्हणतील केली निंदा, निंदा नव्हे भाई, तो का असे शरण भावे अन्यने संतापाई. मग काय म्हणते तुकाराम, हा बी अभंग असाच आहे. जन्मा आली गेली परिभक्ती नाही केली. अहो हिने भक्तीच केली नाही, एवढी वय झालं, हिने काय केलं नाही, भक्तीच केली. जन्मा आली गेली परिभक्ती नाही केली. आणि माझे माझे म्हणून या गुंतगुंत मिली. माझं माझं काय, माझं काय, तुझं तुझं काय इथं? मोकळं आली, मोकळं जायचंय, तुम्ही आम्ही मोकळं आलोय. जन्मा जन्माला ज्या वेळेला आपण आलो त्या टायमाला काय घेऊन आलो होतो का बरोबर, आणि जाताना बरोबर काय नेणार आहे का? मग कशाला माझं माझं पाहिजे. जन्मा आली गेली या परी भक्ती नाही केली, आणि माझे माझे म्हणून या गुंतागुंत मिली. का हो, माझा नवरा लहानाची मोठी झाली, तारुण्यात लग्न केलं आईवडिलांनी. माझा नवरा, मुलं होतात, माझी मुलं, माझं घरदार, माझी शेती, माझी साडी, सगळं माझं, माझं सासर, माझं माहेर, नाही का, माझे नातेवाईक. कोणी तुझं? अगं कोणी नाही तुझं. जेवणी खाऊनी नेसुनी लेऊनी म्हणते आम्ही बऱ्या. मग काय आवडतं? खायला आवडतं. कोण अन्न पुरवतं? त्याचं नाव कधी घेणार? कोण पुरवतं सगळं? साड्या कोणी पुरवल्यात? कापूस कोण पिकवतो? हा, जेवणी खाऊनी नेसुनी लेऊनी म्हणते आम्ही बऱ्या. आणि साधू संत घरा आल्या होती पंढरपुऱ्या. साधू संत घरा आल्या होती पाठमोऱ्या. का हो, वर्षांनी येत ना एकादस, आषाढी एकादस पंढरपूरला यात्रा निघते ना, मग काय जायला हरकत होती काय म्हातारीला? का नाही गेली? हिचं मन गुंतलं इथं घरादारात. आणि किती दिवस गुंतार, किती दिवस काय जने. आणि माझे माझे म्हणून या गुंतागुंत मेली. येते काही नाही लव गुरुच्या पायी, चल बाई टाके रोका नको करू बोल, आणि गुरुविन मार्ग नाही काय करीशील बोल. अगं जरा हे हे ज्ञानेश्वरी, हे भागवत, रामायण, महाभारत, हे तुकाराम महाराजांची गाथा काढ, त्याचं पारायण कर, ते पा वाच, ऐक, तुला खरं ज्ञान प्राप्त होईल. तुला माहितीच नाही ते काय. तू माझं माझं म्हणणार मग काय म्हणणार? तर गेले पळाले दिवस रोज, काय म्हणतोस माझे माझे माझं माझं म्हणण्यात दिवस घालवायचे का? आता पुरुष कसे आहेत बघा, वाचवणी पडवणी शहाणे झाले.
काय हे काय वाचून, हे ग्रंथ वाचून शहाणे आले. म्हणते आम्ही चार दहा अभंग पाठ केले की झाले संत. म्हणते आम्ही संत. आणि परनारी देखून त्यांचे चंचल झाले चित्त. कसले संत आहे? बाया बघितले की भुलली बायांना, स्त्री लंपट पुरुष हे हे काय कामाचे? नाही नाही, वाचोनी पडून शाने झाले म्हणते आम्ही संत. परनारी देखून त्यांचे चंचल झाले चित्त. टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू. आणि दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. अरे भोंदू साधू काय उपयोगाचे? खरी भक्ती करा, हीच चोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंत तैसेचे रावे, चित्ते असू द्यावे समाधान. समाधान ठेवा. माझे माझे म्हणून या गुंतागुंत मेली. तर असं हे जग. तुका म्हणे ऐसे जग जन, जन जग म्हणजे जन. तुका म्हणे ऐसे जन गोविले माये करून. या मायाच्या बाजारात अडकल्यात. कवायांची सुटका होणार. मग तुम्ही म्हणताल का महाराज काय अभंग काढला? तुका म्हणे अन्य, तुका म्हणे संत म्हणतील केली निंदा, निंदा नव्हे बाई, तुका अशी शरण भावे अन्य संतापाई. अरे जगच कलियुग असे, अशी अशी लोक जन्मतील, अशा स्त्रिया असे पुरुष की खऱ्या खरी भक्ती करणार नाहीत. तुका असे भावे शरण अन्य संतापाई. तसं लोक तुम्ही म्हणता काय महाराज अभंग काढला? अहो माझा अभंग नाही, हा जगद्गुरूंचा अभंग आहे. त्यांनी हेरलं काय ती आणि हे जग कसं आहे ते सांगितलंय. आवा चालली पंढरपुरा वेशीपासून आली घरा. आ आवा चालली पंढरपुरा अहो वेशीपासून आली घरा. परिशेग सुनबाई नको वेचू दूध दही. मला सांगा आता हे दरवर्षी पालख्या निघतात, प्रमुख पालख्या माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरू संतश्रेष्ठ, हे दोन्ही संतश्रेष्ठ आहेत, यांच्या पालख्या निघतात. किती गर्दी इतर संतांच्या निघतात, किती गर्दी असते हो पालख्यांना. सगळेच भक्त आहेत का? मग ह्यांना भक्त म्हणायचं का? सगळे भक्त नाही आहेत. यातले निम्म्याच्या वर काही हौशे नवशे गवशे, काही मजेनी तू चाललाय म्हणून मी येतोय पंढरपूरला.
दिंड नाही का दिंडीमध्ये आला पंढरपूरला निघाला. काय ह्या ह्या जो लोंढा चाललाय हा पंढरपूरला स्त्रिया पुरुषांचा, आणि ह्यात वयस्करच जास्त, तरुण कमी आहेत, वयस्कर निम्म्याच्या वर आहेत. आणि कोणी खाण्यासाठी मजानी. मग खरे भक्त आहेत का हे? आहेत. किती आहेत? फक्त पंचवीस टक्के. बाकी औषे नवशे गवशे. आपल्याला काय हरिनामावर बोलायचं. मग कोणाला भक्त मानायचं? यांना भक्त मानायचं का? भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडू दी. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, आणि घातली भय नारका जाय. जे काय करायचे सत्य करा, तुकाराम महाराज म्हणतात. असत्य करू नका. जरूर जा पालखी बरोबर पंढरपूरला जरूर जा, पण विषय कुठला पाहिजे? संतांचा कुठला विषय असायचा? विषय तो त्यांचा झाला नारायण. अहो पंढरपूरला पालखीत निघाले तरी घरादाराचा विचार डोक्यात, पण तिची मागं फिरली का नाही? आवाज चाललेली पंढरपुरा आणि वेशीपासून आली घरा का तिला घरदार सुटाना. अरे किती दिवस तू हे करशील? नाही नाही, येताना काय बरोबर घेऊन आलो का? तुकाराम महाराज म्हणतात या मार्गात या, मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संतती. या भक्ती मार्गात या. तुम्हाला खरं सुख पाहिजे असेल तर या भक्ती मार्गात या आणि त्या विठ्ठलाला डोळे भरून पहा. तो उभा आहे, तुमची वाट पाहतोय, कमर हाटून उभा आहे. कोण माझ्या भेटीला येते, कोण येत नाही. त्याला डोळे भ भरून पहा. एक शेवटचा अभंग बोलतो. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव. येणे सोशे मन झाले हाव भरी, परत माघारी येत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरला विठ्ठले, तुका म्हणे देह भरला विठ्ठले, काम क्रोध घर केली रीते. अहो तुमचं हे घर रिकामं करा काम क्रोधाचं. कोण कोण श्रेष्ठ? ज्यांनी काम क्रोध रिक्त केले तो संत श्रेष्ठ आहे. त्यांना संत म्हणा. संत कोणाला म्हणायचं? कितीतरी व्याख्या आहेत संताबद्दल. भक्त आयुष्य जाणार जी देही उदास. भक्त कोणाला म्हणायचं? यांना भक्त म्हणा.
तुका म्हणे एका हरिविना नाही सका. अरे कोण आहे तुझं? कोणी नाही. आपलं कोण आहे हे ओळखा आणि ह्या भक्ती मार्गाच्या या. आवाज चालली पंढरपुरा, वेशीपासून आली घरा. परिशेग सुनबाई नको वेचू दूध दही, मज हातीचे कलवडू मज वाचूनी नको पडू. ऐके सादर गोष्टी बाळे, करी जतन फुटके पाळे, करी जतन फुटके पाळे. भिक्षुक आल्या घरा, सांग गेली पंढरपुरा. वळवट शिरींचे लिंपन नको फोडू मज वाचुनी. भिक्षुक आल्या घरा, सांग गेली पंढरपुरा. बक्षी मपीचा हारू नको फारशी वरू सारू. उखळ मुसळ जाते माझे मन गुंतली तेथे. सुन म्हणे बहुत निके, तुम्ही यात्रेशी जावे सुखे. सासूबाई सहित जोडा, सर्व मागील आशा सोडा. सुनमुखीचे वचन कानी, ऐकुनी सासू युवांचे मनी. सवतीचे चाळे खोटे, म्या जावेशी हिला वाटे. आता कसा यात्रे जाऊ, काय जाऊन तेथे पाहू. अहो मुली लेकरे घरदार, माझे येथेच पंढरपूर. तुका म्हणे ऐसे जन गोविले माये करून. असं माया ह्या ह्या मायाची बिडी हे संसाराची थोडीफार तोडा, ही शृंखला तोडा पायातली. आणि ह्या भक्ती मार्गाच्या तुम्हाला खरंच सुख पाहिजे असेल त्या ह्या भक्ती मार्गाच्या असं तुकाराम महाराज या अभंगातून ह्या ह्या जनतेला, ह्या जगाला सुचवतात. म्हणून त्यांना जगद्गुरू म्हणतात. एवढं बोलून माझ्या वाणीला मी आता विराम देतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.